उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये बहिणीची छेड काढली म्हणून विचारणा करणाऱ्या भावाचा झाला होता 2 ते 3 महिन्याखाली खून. हा खून झालेला असताना आज देखील फरार आरोपी मोकाट फिरत आहेत आणि पोलिसांना ते मिळून येत नाहीत. हे आरोपींना तात्काळ अटक करावी म्हणून बहिणीला बसावे लागले उपोषणास. आंधळा कारभार, बेबंद राजा. पहा नातेवाईकाचे.
मी राजेंद्र तिम्मण्णा कुराडे. येईल मे महिन्यापासून ही आज शासन म्हणते आज अटक करू, उद्या अटक करू. कलेक्टर साहेबांना जे बी आमचं कागद आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्याच्या नावानं आम्ही लिहिला, मुख्यमंत्र्याच्या कार्यालयामध्ये गेला नाही. तर आपली मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे, आपली लाडकी बहीण, आपला एक लाडका भाऊ त्या न्याय हक्कासाठी मुख्यमंत्र्याच्या दरबारात गेले तरी मुख्यमंत्र्यांनी, शासनाने निक्की दखल घेतली नाही. फरार आरोपी मुख्य सूत्रधार ती हिथंच फिरतो. गणपतीच्या मिरवणुकीमध्ये सैद आंबेडकर पुतळ्याच्या शेजारी त्या पुलावर नाचत होता तरी पोलीस स्टेशनला कळविलं तर पोलिसांना ते सापडत नाही. लगत 3 दिवस त्यांना कोर्टात त्यांना चकरा मारित होता. पोलिसांनी आले तर मागच्या गेटहून एक पोलीस तपास अधिकारी येतो, तर पुढच्या गेटहून आला तर मागच्या गेटहून फरार झालेला असेल तर पोलिसांना कळत नाही. तर आम्हाला खोटे आश्वासन देऊन पहिले बी एकदा उपोषणाला बसले होते, तर म्हणले आम्ही 90 दिवसाच्या आत अटक करू, तर अटक कसलीही झाली नाही. त्या व्यक्तीच्या घरात गुडघाभर पाणी आहे, त्यात 5 मुली आहेत, ते 5 मुलीचा एकूण एक भाऊ गेला तरी मुख्यमंत्र्याचं शासनाचं लक्ष नाही. तर लाडकी बहीण योजना राबवित आहेत, लाडकी बहीण एक लाडका, लाडक्या बहिणीचा एक लाडका भाऊ गेला तरी साईड शासनाचं याचं दुर्लक्ष आहे. तर माझ्या माध्यमातून आज तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून सांगायचं आहे, तर यांच्या 3 मुलीपैकी 2 मुलीला शासकीय नोकरी, आर्थिक मदत यांना 25 लाख रुपये मागणी आहे. यांच्या घराचं पुनर्वसन, या 6 आरोपींना फाशीची शिक्षा.